मंडळ नवीन भजन मंडळ तयार होते म्हणल्यावर उत्साह झाला ना. आणि मग ते म्हणले नाही नाही नाही, हे भजन महिलांचं फक्त आहे, पुरुषांनी सगळ्या बाहेर जायचं. ठीक आहे, आम्ही आपलं बाहेर गेलो, आम्ही आमच्या दवाखान्यात जाऊन बसलो. हे दुकानात गेले, सगळे आपापल्या पुरुष मंडळी बाहेर गेली. आणि कट्ट्या बसणारी मंडळी जी आहेत, भजनात बाहेर ऐकायचंच की कट्ट्या बसणारी मंडळी, काय आज भजनात तपास जोरात आहे राव, डॉक्टरचा वाढदिवस आहे, त्यामुळे भजन जोरात आहे आज. मग सगळे बाहेर काढली तर. आणि त्यातला एक जण होता, त्यानं काय केलं, पुरुषांनी कुणी आत जाऊ नये म्हणून आपल्या बाहेर कडीच घातली. पण नुसती कडी नाही, घातला कुलूप आणि बसली जाऊन कट्ट्या बाहेर. काय महिला भजन वरडायचे वरून द्या आणि काय भजन गायचं गाऊन द्या. बर, आता झालं पूजन केलं, मग नवीन सगळे भजन शिकणारे मंडळी एकत्र जमले. आणि तिथं मग डॉक्टरीण बाई आहेत, दुकानदारीण आहेत, सगळे बसल्यात एकत्र. तिथं एक वकिलीन बाई बसलेली आहे, भजन शिकायला नवीन आलेली आहे. आणि ती म्हणली मला एक सुंदर गवळण येते, मी पहिल्यांदा गवळण वाटलं, पण मला गवळण काय तर त्यांचं चाललेलं आपलं आत त्यांचं. आणि मग त्यात एक होती हुशार माऊली, ती म्हणली लय भुई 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 करतोय, नेमकं हे काय असलं असलं वाद्य आहे आणि हे पॅक केलं गाडा आहे, भुई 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 करतोय म्हणजे काय आहे. आणि मग तिने डोकं चालवलं, ती म्हणजे आता बघा, आता डॉक्टर बी दवाखान्यात गेले, पुरुष बी कोण आहे, मग हे असं हलवल्यावर भुई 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 करतंय, जर यातनं बाहेर काढलं तर कसं वाजतं, इकडे डोकं चालवलं त्यातल्या. आता बायका डोकं कुठं चालवतील ह्याचा काय नियम, तिने डोकं चालवलं. मग नाही नाही म्हणले, ते फोडण्यापूर्वी बाहेर काढण्यापूर्वी त्याचं पूजन केलं पाहिजे. मग हळदी कुंकू आणलं, अगरबत्ती आणली, त्या गाडग्याला पुजलं बिजलं सगळं. असं पुजल्यानंतर आता काय नाही, वाढदिवस कोणाचा, वाढदिवस कोणाचा, प्रेझेंट दिलंय कोणी, पुजायचा मान कोणाचा, झाकण काढायचा मान कोणाचा, हात घालायचा मान कोणाचा. तिथं बसलेल्या सगळ्यांनी ठरवलं, डॉक्टर बाई तुमचंच काम आहे ते, तुम्हाला दिलेलं आहे, तुमच्या हस्तेच ते वाद्य बाहेर काढायचं आणि पूजन करायचं. झाला कार्यक्रम, ठरला नियोजन, सगळ्या उत्सुकतेनं बसलेल्या, काय एवढं वाजतं, घुई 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 करतंय म्हणलं, काय वाजतं एवढं. आणि झाकानं काढलं, डॉक्टर बाईनं बिन बघताच हात घाल.